नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक छोटा चमचा म्हणजेच एक टीस्पून आवळ्याचा ज्यूस घेतल्याने काय फायदे होतात आता ते तर सांगेनच, पण त्याआधी खूप जास्त प्रमाण घेऊ नका, जेवढं सांगितलंय तेवढंच घ्या, नाहीतर व्हिटॅमिन सी जास्त असल्यामुळे याने ॲसिडिटी होण्याची शक्यताही जास्त असते. आता पहिला मुद्दा की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा फायदा माहिती आहे, व्हिटॅमिन सी असतं त्यामुळे इम्युनिटी वाढते. दुसरा, व्हिटॅमिन सी बरोबरच बी ट्वेल्व सुद्धा असतं की ज्यामुळे नसांची ताकद वाढायला मदत होते, नर्व फंक्शन सुधारतं. तिसरा, यामध्ये फायबर्स भरपूर असल्यामुळे पचन सुधारतं. यानंतर लिव्हर फंक्शन सुधारायचं काम करतं, ज्यामुळे बॉडी डिटॉक्स होते, वजन कमी व्हायला मदत होते, फॅट कमी व्हायला मदत होते. आणि अर्थात सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना फॅटी लिव्हर किंवा कोलेस्ट्रॉल ज्यांचं वाढलेलं आहे त्यांच्यासाठी अतिशय उपयोगी आहे. त्यामुळे हे नक्की घेऊन बघा, एक महिना सलग जर हे घेतलं तर नक्की त्याचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.